आपण बघत आहात AKP news Marathi. आपला आवाज, आपली ताकद. सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा. AKP news Marathi.
Nashik जिल्ह्यातील बांधकाम विश्वातील मोठे नाव असलेले प्रसिद्ध व्यावसायिक नरेश कारडा यांना नाशिक पोलिसांच्या गुंडा विरोधी पथकाने नुकतीच अटक केली आहे. उत्तर प्रदेशातील एक गंभीर गुन्ह्याप्रकरणी त्यांच्यावर हे अटक वॉरंट बजावण्यात आले असून या कारवाईमुळे संपूर्ण शहरात एकच खळबळ उडाली आहे. मिळालेल्या खात्रीलायक माहितीनुसार गुंडा विरोधी पथकाने अत्यंत गुप्तता पाळत आणि मोठ्या शिताफीने ही कारवाई पार पाडली. नरेश कारडा यांना त्यांच्या कार्यालयातून ताब्यात घेण्यात आले. उत्तर प्रदेशातील गुन्ह्याशी हे प्रकरण संबंधित असल्याचे समजते. नरेश कारडे यांना लवकरच न्यायालयात हजर करून पुढील कारवाईसाठी उत्तर प्रदेश पोलिसांच्या ताब्यात दिले जाण्याची शक्यता आहे. या हाय प्रोफाईल अटकेने नाशिकमधील व्यावसायिक आणि राजकीय वर्तुळात भूकंपाचे धक्का बसला आहे. AKP न्यूजसाठी ब्युरो चीफ अनवर खान पठाण, नाशिक.